नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. एरवी तरी मी कैसा केवढा, म्हणोनी आपण पयाही नव्हेची फुडा, या लागी प्रधाना जिया रूढा, तिया विभूती आईके. ज्ञानेश्वरीतील अध्याय दहावा, ओवी क्रमांक दोनशे अकरा. परमेश्वराच्या असंख्य विभूतींचं वर्णन हाच दहाव्या अध्यायाचा विषय आहे. विभूती म्हणजे अंगी दिव्य शक्ती असलेल्या परमेश्वराच्या प्रतिमा. जगभर या विभूती विस्तारलेल्या आहेत. त्याची नावं आपल्याला कळावीत अशी इच्छा अर्जुनानं व्यक्त केली. त्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, अरे मित्रा, तू माझ्या विभूती विचारल्यास खऱ्या, पण त्या अगणित आहेत रे. माझ्या मला सुद्धा त्या सगळ्या आठवणार नाहीत. आपल्या अंगावर किती केस आहेत हे कुणी सांगू शकतो का? तसंच आहे माझ्या विभूतींचं. खरोखर मी कसा आहे आणि केवढा आहे हे माझं मला देखील नीट ठाऊक नाही. म्हणून माझ्या जेवढ्या मुख्य विभूती सगळीकडे प्रसिद्ध आहेत तेवढ्या मी तुला सांगतो. त्या प्रमुख विभूती जर तुला समजल्या तर बाकीच्या सगळ्या विभूती तुझ्या माहितीच्या होतील. अरे, एखादी बाग आपल्या मालकीची झाली की तिच्यातली पानं, फुलं, फळं आपली होतातच. एखादं बी हाती आलं म्हणजे झाडच ताब्यात आल्यासारखं होतं. तसंच आहे हे. माझ्या मुख्य विभूती तू समजून घेतल्यास तर सारं विश्वच पाहिल्याचं श्रेय तुला मिळेल. पण खरं सांगायचं तर माझ्या विभूती अनंत आहेत. त्यांची व्याप्ती असीम आहे. अरे, आकाश केवढं अमर्याद आहे नाही का? पण त्या आकाशाला माझ्यामध्ये लपून बसता येतं. परमेश्वराच्या विभूतींच्या विस्ताराला अंत नाही. हा गीतेतील मध्यवर्ती विचार ज्ञानेश्वरांनी सुरेख दृष्टांत देऊन इथे सुगम केला आहे.